नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक बत्तीसच्या माजी नगरसेविका रुपालीताई ठाकूर आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
ते आपण आता पाहतोय की सगळं काम पालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाही आहे, सगळं कामकाज आयुक्तांच्या हातात गेलेलं आहे आणि तुमच्या पदासमोर आत्ता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात. मग त्या तुम्ही डील कशा करता, काय अडथळे येत आहेत, आयुक्तांपर्यंत त्या समस्या कशा पोहोचवतात?
नागरिकांना तर असं वाटत आहे की नगरसेवक आता पण आम्हीच आहोत.
हो.
नागरिक आमच्यापर्यंत येतातच. जशा नेहमी समस्या येत होत्या तशाच त्या समस्या येऊन राहिल्या आहे, पण त्या समस्या पूर्णत्व होऊन नाही राहिल्या.
हम्म, हम्म,
काही होत पण आहे, काही नाही पण होत आहे. जसं झाड झाडाच्या समस्या आहेत तर त्यांचे कर्मचारी दिसत नाही, गडरच्या समस्या आहे तर ते काम वेळेवर होऊन नाही राहिलं आहे.
हम्म. हम्म.
एखादं काम होते तर एखादं काम होत पण नाही आहे.
हम्म.
जसं गडर लाईनचे गडर लाईन कुठे टाकायची आहे तर नागरिकांना आम्ही घेऊन जर झोनमध्ये गेलो, आयुक्तांकडे गेलो तर ते काम होऊन पण राहिलं आहे, त्यां त्या फंड पण उपलब्ध करून देऊन राहिले, असं नाही, पण काही कामं होऊन राहिले, काही कामं नाही होत आहे.
हम्म. हम्म.
झाडांचा कचरा जो झाड कटिंग होते आणि तो कचरा पडला राहतो तो उचलला जात नाही आहे आणि यांचे कर्मचारी दिसत पण नाही आहे.
हम्म.
आमच्या कार्यकाळामध्ये असं होत नव्हतं. एक धाक होता, एक वचक होता, पण आता हे बिनधास्तपणे असं सुरू आहे.
ते कुठेतरी कुठेतरी याचा खूप मोठा फरक जाणवतोय, कारण ते अधिकार आपल्याकडे असतात तर पटकन, आता अधिकार नाही तर बरेच अडथळे जे आहे येत आहे आणि करायचं असलं तर सगळ्यांना घेऊन आयुक्तांपर्यंत जा, त्या समस्या सांगा, नोटीस द्या, हे असे कामं सध्या सुरू आहे असं मला वाटतंय.
जास्तीच त्रास तर नागरिकांना होत आहे, कारण आता दोन वर्ष होत आल्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या नाही आहे.
हम्म.
आमचा स्टॅम्प, सिक्का, सही, अटेस्टेशन हे लागू नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर विद्यार्थ्यांना जे लागतात आहे त्यांच्या शाळेमध्ये तर हे आम्ही देऊ शकत नाही आहे. तर हे लोक कुठे, नागरिक कुठे जाईल?
बरोबर, खूप मोठं हां,
आपण जसं नगरसेवक जसं करू शकतो तसं होऊन नाही राहिलं आहे.
कारण नगरसेवक म्हणजे त्यांना प्रभागाचं सगळं माहिती असते आणि ते एक मधातला दुवा म्हणजे नगरसेवकच असतो त्यांच्यासाठी, काही झालं काही नाही, आणि तिथपर्यंत जाणं मला वाटतं त्यांना बरेच अडथळे पार करत तिथपर्यंत जावं लागत असेल. तरी तुमचा जेव्हा कार्यकाळ होता त्या कार्यकाळात तुम्ही कोणती महत्त्वाची कामं केली आणि त्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात मी समाधान आहे, कारण की म नागरिकांनी ज्या पण मला कामं सांगितले आहेत ते मी प्रामाणिकपणे ते पूर्ण केले आहे.
हम्म.
जसे सगळ्यात जास्त माझ्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या होती, तो प पाण्याचा प्रॉब्लेम मी पूर्ण नाईंटी नाईन पर्सेंट सॉल्व केला आहे.
हम्म.
सिमेंट रोड माझ्या प्रभागात झालेले आहे. रोडची रोडचे जेवढे करू शकले तेवढे मी पूर्ण केले आहे.
हम्म.
गडर लाईनचे गडर लाईनचे त्रास होते ते पण पूर्ण आणि अनेक शिबिरं मी शंभरहून शिबिरं नेहमी राबवत राहते, याचं मला समाधान आहे आणि नागरिकांनी माझ्यापर्यंत येऊन ही समस्या सांगितली म्हणून मी समाधान आहे.
अच्छा. कारण बरोबर आहे, तुम्ही त्यांच्या हक्काच्या आहात म्हणून ते तुमच्याकडे आले. ते तुम्ही कोविड काळात पण बरंच काम केलंय, तर ते त्याबद्दल काय सांगाल?
कोविड म कोविड काळात तर वॅ वॅक्सिनेशन हे सगळ्यात मेन होतं आणि माझ्याच प्रभागात वॅक्सिनेशन सेंटर होतं. तिथे इतकी गर्दी राहत होती, पण ते पूर्ण मॅनेज करून आपल्या प्रभागातल्या जास्तीत जास्त नागरिकांना वॅक्सिनेशन कसं करावं हे प्रामाणिकपणे आम्ही कोणाला लोक कोणत्याही लोकांना नागरिकांना त्रास झाला नाही पाहिजे याचं पालन करून त्यांना वॅक्सिनेशन करून दिलं. धान्याची किट सगळ्यांना ज्यांना गरज होती त्यांना आपण स्वतः पोहोचवली. आमचं मंडळ आहे, मंडळांनी पूर्ण एकत्र जमा करून पैसे जमा करून सगळ्यांनी तीन साडेतीन लाख रुपये असे जमा झाले. त्याच्यातून आम्ही सगळी किट तयार केली. आम्ही स्वतः नागरिकांपर्यंत ज्यांना गरज आहे त्यांनी त्यांना ती किट दिली.
ताई, आत्ता अ, तुमच्याकडे आता सध्या पद नाही आहे, तरी तुम्ही नागरिकांसाठी जे आहे कार्यरत आहात, तत्पर आहात. त्यांनी ज्यांना जे जे समस्या होत्या ते मी एका याच्यात पुढे येता आणि सगळं करता. जेव्हा अधिकार होता, तुम्ही नगरसेविका होता, तेव्हा तुम्हाला फंड मिळायचे. आत्ताही तुम्ही म्हणजे अनेक योजना राबवतात, नागरिकांच्या अनेक समस्या सॉल्व्ह करतात, प्रभागातल्या समस्या सॉल्व्ह करता, मग आता फंडची सोय कशी होते?
हा फंड आता मिळून नाही राहिला. हा एक त्रास आहे की आपण जे आपण करू शकत होतो ते फंडचे काम आपण आता करू शकत नाही आहे. पण नागरिकांना जर आपण घेऊन गेलो, एखादा जर गडर लाईनचा त्रास आहे, ड्रेन लाईनचा त्रास आहे, तर तिथे ते फंड उपलब्ध करून देऊन राहिले झोनवाले. पण नागरिकांना जर आपण नेलं तरच. आणि आपले आमदार साहेब आहेत त्यांच्या निधीतून आपल्याला ते कामं मिळून
म्हणजे कुठेतरी पक्षस्तरावर मदत होतीये, म्हणजे त्या यांनी तर कुठेतरी तो एक छोटा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होतो त्यामध्ये.
हां, आप आम आमदार साहेब आहे, बावनकुळे साहेब आहे, यांनी निधी उपलब्ध करून दिली आणि आपलं ते कामं सुरू आहे.
तर ताई, आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार?
प्रेक्षकांना मला म हेच एक निवेदन म्हण करायचं आहे की प्लॅस्टिकचा वापर तुम्ही करू नका. मोदीजींनी आपल्याला स्वच्छता अभियान हे रा राबवण्यासाठी सांगितले, त्याचा पण तुम्ही एक हिस्सा व्हा आणि आपल्या प्रभागातल्या नागरिकांना पण तुम्ही सांगा, आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगा की प्लॅस्टिकचा वापर करू नका, त्यामुळे गडर लाईन चोकेज होतात. घरासमोर कचरा टाकू नका की आपला एरिया स्वच्छ राहील.
तर आज आपण रुपालीताईंशी चर्चा केली, त्यांच्या प्रभागात कुठल्या समस्या आहेत त्या आपण जाणून घेतल्या. त्या पद नसलं तरीही अजूनही त्या कार्यरत आहेत, प्रत्येक नागरिकांसाठी त्यांच्या सेवेसाठी त्या तत्पर आहेत. अनेक कार्य त्यांनी केले आहेत, अनेक योजना ते आत्ता राबवत आहे. त्यांच्या प्रभागात मोठी समस्या कुठली आहे, कचऱ्याची समस्या, अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर जे आहे त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. आणि खरंच त्या पद नसून अजूनही कार्यरत आहे, त्यांचं खरंच खरंच ताई तुमचं खूप कौतुक. आणि अशाच अनेक समस्या आम्ही तुमच्या घेऊन भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा साधणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.